मारूतीची उपासना का करावी? मारुतीमधील प्रकट शक्ती इतर देवांच्या तुलनेत अतिशय जास्त आहे. त्यामुळं मारूतीची उपासना केल्यानं मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी लोकांची धारणा आहे. मारुतीमध्ये असलेल्या अधिक प्रकट शक्तीमुळं अनेक कारणांसाठी लोक मारूतीची उपासना करतात. त्यातील काही कारणं आपण या लेखाद्वारे समजून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वाईट शक्तीच्या त्रासाच्या निवारणार्थ उपासना. कलियुगात समाजातील अनेक व्यक्तींना वाईट शक्तींचा त्रास असू शकतो. काही वेळा वाईट शक्तींमुळं व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक त्रास होतात. तसेच जीवनात इतरही अडचणी येतात. वाईट शक्ती साधकांच्या साधनेत अडथळेही आणतात. पण दुर्दैवानं बहुतेक जण वाईट शक्तींच्या त्रासांविषयी अनभिज्ञ असतात. समाजातील काही जण वाईट शक्तींच्या त्रासांच्या निवारणासाठी मांत्रिक वा भगत यांच्याकडे जातात. परंतु त्यांनी केलेली उपाययोजना बहुतेक वेळा तात्कालिक स्वरूपाची असते. काही काळानं वाईट शक्ती त्या व्यक्तीला पुन्हा त्रास देऊ शकतात. तसेच बहुतांशी मांत्रिक वा भगत भोंदू असतात. ते लोकांना लुबाडतात. म्हणून वाईट शक्तींच्या त्रासांच्या निवारणासाठी भोंदू मांत्रिक इत्यादींच्या कचाट्यात सापडण्यापेक्षा आणि न संपणारी कर्मकांड करण्यापेक्षा साधना करणं हाच प्रभावी उपाय आहे. वाईट शक्तींचं निवारण करणाऱ्या देवतांपैकी एक म्हणजे मारूती. मारुतीच्या नामजपाने वाईट शक्तींच्या त्रासांपासून मुक्तता करता येते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोग निवारण. रोगग्रस्त माणसाला बरं वाटण्यासाठी त्याला हनुमानाच्या मंदिरात नेण्याची पद्धत आहे. रोगमुक्तीसाठी वीर हनुमान मंत्राचेही प्रयोग करण्यात येतात.
तसेच तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगल्या शक्तीवर नियंत्रण. जागृत कुंडलिनीच्या मार्गात अडथळा आला तर तो दूर करून तिला योग्य दिशा देण्यासाठी मारूतीची उपासना करतात. चौथी गोष्ट म्हणजे नवसाला पावणारा. तर हा नवसाला पावणारा देव आहे. याच श्रद्धेमुळं व्रत किंवा नवस म्हणून कित्येक स्त्री पुरुष मारुतीला प्रतिदिन ठराविक प्रदक्षिणा घालतात. तसंच पाचवी गोष्ट म्हणजे संतानप्राप्ती. काही स्त्रिया संतानप्राप्तीच्या इच्छेनेही मारूतीची उपासना करताना आढळतात. यात निपुत्रिक स्त्री भिंतीवर शेंदुराने मारुतीची आकृती काढते आणि प्रतिदिन त्याची पूजा करते. त्याच्यापुढे चढते उतरते कणकेचे दिवेही लावते. शनिवारी त्याच्या गळ्यात रुईच्या पानांची किंवा फुलांची माळ घालून त्याला उडीद आणि मीठ अर्पण करते. सहावी गोष्ट म्हणजे सिद्धिप्राप्ती. हनुमानाची तांत्रिक उपासना मनोकामना पूर्ण करणारी आणि लौकिक सिद्धी प्राप्त करून देणारी आहे. या तांत्रिक उपासनेत अनेक सिद्ध मंत्रांचा समावेश आहे. मारुतीचे पूजन. आपल्या उपास्य देवतेची वैशिष्ट्य अन तिच्या उपासनेविषयी अध्यात्मशास्त्रीय माहिती ज्ञात झाल्यास त्या देवतेप्रती श्रद्धा निर्माण होते. त्यामुळं पूजन चांगलं होण्यास सहाय्य होतं. तसंच आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय बजरंगबली.